अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर मैत्रिणी, आज मी खूप एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. आज आषाढी एकादशी. आज रात्री 12 वाजता ही वेंकटेश्वर स्तोत्राची सेवा तुम्ही करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट राहणार नाही. जर रात्री 12 वाजता 12 वेळेस 12 एकादशी 12 वेळा विष्णुशास्त्राचं जर वाचन केले तर कोणतेही प्रखर पितृदोष नष्ट होतो. पण आपल्याला 12 एकादशी म्हणजे कमसे कमी 6 महिने वेळ आपल्याला घालवायचा आहे. मग तेवढ्या वेळामध्ये तर आपल्याला करायचंच आहे. पण आज आषाढी एकादशी सर्वात मोठी एकादशी आहे. ह्या एकादशीचं जरी व्रत आपण केले तर आपल्या 12 एकादशी व्रत करण्याचं पुण्य प्राप्त होते. तर बघा, चला आज रात्री 12 वाजता कोणती सेवा करायची आहे ते तर मी सांगणार आहे पुढे. पण आता उद्या आपली एकादशी व्रत कसे सोडावे? व्रत सोडताना आता उद्या आहे गुरुवार. कोणाचं जर गुरुवार उपास असेल किंवा गुरुवार स्वामींचे गुरुवार असेल, 16 <clears throat> 9 गुरुवार असेल, 11 गुरुवार असेल, कोणी असं व्रत करत असाल किंवा नेहमीचे गुरुवार असेल तर उद्या उपवास कसं सोडावं? तर उपास एकादशीचं व्रत तर हे सोडायचंच असतं सकाळी. तर आपल्याला काय करायचं आहे, जर उद्या उपास असेल, गुरुवारचा उपास असेल तर सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला. आंघोळ वगैरे करून लवकर उठून आपल्याला उद्या गुरुवारची जी आपल्या स्वामींची पूजा आहे, अभिषेक, 3 अध्याय, 11 माळीचं, 11 वेळेस तारक मंत्र, हे सगळं आपल्याला सेवा करून घ्यायची आहे. सेवा करून झाल्यानंतर आपल्याला देवाला उपास जर असेल तर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही खिचडीचं नैवेद्य दाखवू शकता किंवा साखर दूध दाखवू शकता. दाखवून आपल्याला 3 वेळेस पाणी फिरवून तुळशीपत्र घालून 3 वेळेस पाणी फिरवून ते तुळशीपत्र आपण देवाजवळ ठेवत असतो. तर ते पूजा झाल्याच्या नंतर ते नैवेद्य दाखवल्यानंतर ते काही दूध साखर किंवा जे काही आपण खिचडीचं प्रसाद दाखवलेला आहे ते आपल्याला खायचं आहे. म्हणजे ते केल्याने आपलं देवांचं उष्ट खाल्ल्याने आपलं व्रत द्वादशीचं एकादशीचं व्रत समाप्त होऊन जातं. म्हणजे आपण देवांचं दाखवून ते दूध खाल्लेलं आहे, देवांचं उष्ट खाल्लेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही व्रत सोडू शकता. किंवा जर तुम्हाला सकाळीच जेवायचं आहे, आता कालचं उपास आहे, एकादशी उपास आणि गुरुवार उपास जर जमत नसेल तर तुम्ही स्वयंपाक, भाजी, पोळी, भात सगळं काही बनवा आणि स्वामींना महाराजांना दाखवा आणि देवांना, भगवान श्रीहरी विष्णूला किंवा आपल्या घरामध्ये जर विठ्ठल रुक्मिणीचं फोटो असेल त्याच्यासमोर तुम्ही ते दाखवा नैवेद्य आणि मग ते नैवेद्य तुम्ही ग्रहण करून घ्या आणि संध्याकाळी काहीतरी फराळ करून घ्या. मग अशा प्रकारे पण तुम्ही उपवास सोडू शकता. जर तुमचं सकाळी सोडायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे सोडून मग संध्याकाळी फराळ करू शकता. किंवा तुम्हाला संध्याकाळीच गुरुवार सोडायचा असेल तर असं दूध साखर तुम्ही देवाला दाखवून ते तुम्ही पिऊन किंवा फराळाचं करून ते खाऊन तुम्ही एकादशीचं व्रत सोडू शकता. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. आता बघा, हा रात्री आज आषाढी एकादशी आहे, भगवान विष्णूची अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे. रात्री 12 वाजता आपल्याला वेंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे. किती वेळा पाठन करायचं आहे? आपल्याला 21 वेळा हा वेंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, 12 वाजेपर्यंत आपण जागू शकत असाल तर जागरण करायचं आहे. जागरण करणं शक्य नसेल तर थोडंसं झोपी जावा 10 वाजता, 10 साडेदहाला आणि 12ला बरोबर तेवढं अलाराम लावा आणि मग तुम्ही उठा, आंघोळ करून घ्या. जर तुम्ही उपवास असेल तरीही पण आंघोळ करा. कसं आपण किती बाहेर फिरलेला असतो, आपल्या मनामध्ये किती विचार आलेले असतात, तर ते आपल्यावरची जे नकारात्मकता नष्ट करून घेण्यासाठी आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. 11:30 11:45ला आंघोळ करून स्वच्छ कपडे, शक्य असेल तर तुम्ही पिवळे किंवा निळे कपडे अंगावर घाला आणि एक आसन घ्या स्वच्छ आणि भगवान श्रीहरीसमोर एक तुपाचा शुद्ध दिवा लावा. जवळ तुम्ही ही सेवा करताय तवर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि एक अगरबत्ती लावा, 2 अगरबत्ती लावा आणि आसन घ्या समोर आणि देवासमोर तुमची इच्छा काय ते सांगा आणि भगवान विष्णूला कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. वेंकटेश्वर स्तोत्र हा मराठीतून नाही, मराठीतून हा खूप मोठा आहे, तर तुम्ही संस्कृतमधून नित्यसेवेमध्ये संस्कृतमधून तुम्हाला हा वेंकटेश्वर स्तोत्र आहे, छोटा आहे, तर ते स्तोत्र तुम्ही म्हणा. 21 वेळेस हा स्तोत्र म्हणा. बघा तुमच्या जीवनात किती भगवान श्रीहरीची कृपा तर होणारच होणार आहे, पण माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होणार आहे. रात्री 12 वाजता आहे सेवा ही तुम्ही करा. आणि सलग समजा तुम्ही 24 एकादशी जर सलग ही सेवा केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे धनाविषयी जे काही समस्या आहेत, तुम्हाला तुमचं व्यापार होत नाही, चालत नाही किंवा तुमचं व्यापार वृद्धीमध्ये वाढ होत नाही, खूप काही कर्जबाजारी होत आहे, अशा वेळेस तुम्ही ही सेवा करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती फरक पडते. पण व्यंकटेश्वर स्तोत्राची अशी पण आहे की सलग आपण जर धनप्राप्तीसाठी 21 दिवस जर ही सेवा केली सलग रात्री 12 वाजता भगवान श्रीहरीसमोर बसून 21 दिवस 21 वेळा ह्या स्तोत्राचं जर पाठन केले तर साक्षात भगवान विष्णू दर्शन देतात, अशी त्या ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे. ग्रंथात अशी त्याच्यात तुम्ही वाचला असेल मराठीमधून जो देवीदास रचने लिहिलेलं जो स्तोत्र आहे त्या स्तोत्रामध्ये जर तुम्ही वाचला तर तुम्हाला त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे. जर आपण 21 दिवस 21 वेळा ह्या स्तोत्राचं रात्री 12 वाजता जर आपण आपली कामना धरून जर पाठ केले तर बघा आपले सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तर तुम्ही हे करून पहा, रात्री 12 वाजता करा आणि सगळे झोपलेले असतात, आराम. आपल्याला भगवान श्रीहरीला विनंती करा, काही वाईट शक्ती, वाईट नजर आपल्यावर लागू नये आणि आपली सेवा व्यवस्थितशीरपणेच पार पडावं. बघा, चांगल्या सेवा करताना वाईट शक्तीचा खूप मोठा प्रभाव असतो. ज्या वाईट शक्ती असतात ते आपल्याला चांगल्या सेवा अजिबात करू देत नाही. तर चांगल्या सेवाचं आपलं कार्य पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीहरीचीच कृपा हवी आहे. तुम्ही विनंती करा आणि करा. आता चतुर्मास आहे. चतुर्मासमध्ये भगवान श्रीहरीची जेवढी शक्ती होईल तेवढी सेवा करायची असते. विष्णुशास्त्राचा पाठ तुम्ही दिवसामध्ये कधी पण करू शकता आणि रात्री 12 वाजताची ही सेवा करा आणि सेवा झाल्यानंतर एक वेळेस विष्णुशास्त्र म्हणून तुळशीपत्र तुम्ही अर्पण करा. 108 करा किंवा तुमच्याकडे नसेल तर अक्षदा अर्पण करा. असे केलं तरी चालते. देवाला फक्त भाव हवा आहे. आपल्याला काय आपण देतो देवाला ते देव कधीही बघत नाही. देव आपल्या हृदयात बसलेला आहे. म्हणून देवामध्ये भक्त भावना हवी हवी. माहिती कशी वाटली?